नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमचं पेन्शन आणि ग्रॅज्युटीबद्दलच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आता मार्गी लागणार असल्याचं दिसत आहे. आता कारण की लवकरच जे महाराष्ट्राचा जो बजेट आहे तो 10 मार्चला पेश होणार आहे आणि त्यामध्ये तुमच्यासाठी नक्की काही ना काही जे गुड न्यूज आहे ते येऊ शकते आणि येणार आहे. तर बघा, महाराष्ट्राचा जो बजेट आहे 2025मध्ये सर्वसामान्यांना दिलासा देणारा बजेट राहणार आहे असं अजित पवार यांनी स्वतः म्हटलेलं आहे आणि त्यांनी लाईव्ह एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं म्हटलेलं आहे. तर आपण त्यांचा व्हिडिओसुद्धा बघून घेऊया आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे स्पष्टपणे की सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठीचा हा जो बजेट आहे हा राहणार आहे आणि प्रत्येक वर्गातील प्रत्येक घटकातील जनतेला याचा फायदा होणार आहे आणि असा फायद्याचाच बजेट आम्ही मांडणार आहोत. तर सर्व काही जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या संबंधीच्या ज्या बातम्या, न्यूज किंवा जे शासन निर्णय असतात, नवीन जे शासन GR येत असतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना देत असतो, या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मागण्या पहिल्या मांडल्या जाणार आहेत. अर्थसंकल्पीय नवीन वर्षाचं आम्ही अर्थसंकल्प सादर करणार आहे. बजेट अधिवेशन आहे. 10 तारखेला कामकाज सल्लागार समितीनं अर्थसंकल्प सादर करण्याच्या बद्दल मान्यता त्या बाबतीमध्ये दिलेली आहे. आणि एकंदरीतच केंद्राने जसं सर्व घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्यांच्या बजेटच्या माध्यमातून केलेला आहे, तसाच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ आम्ही पण तशाच रस्त्याने जाण्याचा विचार करतोय. अर्थात चित्र स्पष्ट ज्या दिवशी बजेट मांडलं जाईल त्यावेळेस महाराष्ट्रातल्या जनतेला ते कळेल.
तर हे होते अजितदादा पवार आणि यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की केंद्र सरकारने जसं बजेट मांडला होता, स्पेश केला होता, सर्वसामान्य जनतेला जसं त्यामध्ये दिलासा मिळालेला आहे तसाच आता आम्हीसुद्धा देणार आहोत. परंतु आता यामध्ये अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी काहीतरी गोड नवीन बातमी यावी अशी अपेक्षा आहे आणि हीच अपेक्षा ठेवून आता हा जो बजेट आहे हा झाला पाहिजे. अंगणवाडी सेविकाताई यांना यांचे तोंड गोड झालं पाहिजे, त्यांच्या पेन्शनचा जो मागणी आहे किंवा मग जे ग्रॅज्युएटीबद्दलची मागणी आहे हे त्यामधली कुठली तरी एक मागणी त्यांनी या बजेटमध्ये मान्य करायला पाहिजे आणि त्यांना किंवा मग आणखीन काहीतरी त्यांना दिलासादायक बजेट करावा त्यांच्यासाठी अशी अपेक्षा आहे. तर 2025च्या केंद्रीय बजेटमध्ये अंगणवाड्यांना सक्षम अंगणवाड्यांना बजेट पास केला आहे, त्यांच्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला तरतूद केली आहे. त्याचबरोबर स्तनदा माता आणि कुमारिका जे मुली असतात त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी बजेट पेश केला होता, बजेट केला आणि त्यांच्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध केला होता अंगणवाडीसाठी. परंतु अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी केंद्रीय बजेटमध्ये कुठलीही काही तरतूद ही करण्यात आली नव्हती आणि त्याबद्दल जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई ह्या थोड्याफार नाराजसुद्धा झाल्या होत्या. परंतु आता या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये आता जे अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस ताई यांच्यासाठी काहीतरी गोड बातमी यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे आणि सर्वांचे डोळे आता त्यांकडे लागलेले आहेत आणि अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांना दिलासा देणारा हा बजेट झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे. जसं की आता तुम्ही बघू शकता 3 मार्चला मुंबईच्या आझाद मैदानावर महामोर्चा काढण्यात येणार होता आणि त्या विषयीचे जे बैठक आहे ते 27 फेब्रुवारीला झालेली आहे. आयुक्तांकडे जे कृती समिती आहे अंगणवाडी त्यांची आणि जे आयुक्त आहेत त्यांची बैठक झालेली आहे. त्यामध्ये मोठे जे अध्यक्ष गणमान्य व्यक्ती आहेत यांनी बैठक घेऊन कृती समिती आणि आयुक्त यांच्यासोबत बैठक करून या विषयावर जे विषयांतर झालं त्याचं जे इतिवृत्त आहे ते आता लवकरच माहीत पडणार आहे 6 तारखेला. परंतु त्यामध्ये काय त्यांनी मागण्या मान्य केल्या काय किंवा ते त्यावर आणखीन काही उपाययोजना करतील का यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि अशातच आता तुमच्या जे मागण्या आहेत ते जसं की पेन्शनबद्दलची मागणी आहे, तर होऊ शकते की या बजेटमध्ये महाराष्ट्राचा जो बजेट आहे 2025 या बजेटमध्ये तुम्हाला काहीतरी गोड बातमी पेन्शनविषयी मिळू शकणार आहे. कारण की तुमच्या मागण्या, तुमचे धरणे आंदोलन हे सुरूच आहेत आणि सरकारलासुद्धा त्याबद्दल माहीत आहे आणि होऊ शकते की आता या जे बजेट आहे या बजेटमध्ये तुमच्याबद्दल पेन्शनबद्दलची काहीतरी गुड न्यूज, काहीतरी गोड बातमी तुम्हाला येणार असं वाटत आहे. कारण की आता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना जे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरलेले होते 50 रुपये प्रतिप्रमाणे, तर ते सुद्धा अजून त्यांना त्याचा लाभ मिळाला नाही. तो प्रोत्साहन भत्तासुद्धा अजूनही त्यांना सरकारने दिलेला नाही आहे. तर आता त्याबद्दलसुद्धा आता सरकार जे धोरण आहे ते लवकरात तयार करणार आहे आणि त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो त्यांना मिळणार आहे. परंतु आता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना तुम्हाला माहीतच असेल की 1 एप्रिल 2025 पासून जी मातृवंदना योजना आहे त्याचं काम तुम्हाला आता करावं लागणार आहे, त्याच्या नोंदणी तुम्हाला करावं लागणार आहे. कारण की आता आरोग्य जो विभाग आहे त्याकडून आता ही जी योजना आहे ही अंगणवाडीसाठी ट्रान्सफर केली गेलेली आहे आणि आता लवकरच 1 एप्रिलपासून तुम्हाला त्याचे जे सर्वे आहे किंवा जो काम आहे किंवा जे नाव नोंदणी आहे अशा प्रकारचे जे कामं आहेत मातृवंदना योजनेमधील हे तुम्हाला आता करावी लागणार आहेत. तसा शासन निर्णय आलेला आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तो तुम्ही जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जा आणि तो तुम्ही बघू शकता तिथे जाऊन. तर अशा प्रकारचं आता तुमचं काम आणखीन एक वाढणार आहे, कारण की आरोग्यसेवेकडून ही जे योजना आहे तुमच्याकडे ट्रान्सफर करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दलचा GR सुद्धा आलेला आहे. आता तुम्हाला मातृवंदना जे योजना आहे यामधील कामेसुद्धा आता तुम्हाला 1 एप्रिल 2025 पासून करावी लागणार आहेत, तसा शासन आदेश आलेला आहे. तर आता बघा, हे जी योजना झाली याचं जर तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे तो सुद्धा, त्याचबरोबर जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म तुम्ही भरले त्याचा प्रोत्साहन भत्ता, किंवा मग आता तुम्हाला आणखीन एक सरकारनं काम दिलं होतं की जे निकष तपासणी आहे घरोघरी जाऊन तुम्ही करा लाडक्या बहीण योजनेसंबंधीची जी, जसं की कुणाकडे चारचाकी वाहन आहे का किंवा मग त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे किंवा अशा प्रकारची हे सुद्धा काम तुमच्याकडे सरकारनं दिलं होतं. परंतु त्यामध्ये आता अंगणवाडी सेविकाताई यांनी, मदतनीसताई यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे, कारण की आता त्यांना अगोदरच प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे आणि हे काम वाढीव कामसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तर आता याबद्दल त्यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे की हे आम्ही काम करणार नाही आहोत, कारण की आमचे जे प्रोत्साहन भत्ता आहे मागचा तो सुद्धा आम्हाला मिळाला नाही आहे. तर सरकार यामध्ये सुद्धा काही धोरण किंवा मग काहीतरी तरतूद करणार आहे का? तर या बजेटमध्ये काहीतरी तुम्हाला अशी गुड न्यूज किंवा आनंदाची बातमी देणार आहे का, हे आता पाहण्याजोगं राहणार आहे. आणि ते लवकरच 10 मार्चला महाराष्ट्राचा बजेट पेश होणार आहेत आणि त्यानंतरच आता सर्वसामान्य दिलासा देणारा हा बजेट राहणार आहे असं जे श्री अजितदादा पवार आहेत यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्यासाठी सरकारसुद्धा नवनवीन उपक्रम किंवा योजना किंवा मग GR आणत असते आणि त्यामध्ये तुमच्या साठी जो लाभप्रद योजना असतात किंवा मग उपक्रम असतात ते सुद्धा तुमच्यासाठी ठेवायचे वेळोवेळी तुम्हाला. जसं की अदिती तटकरे यांनी काही महिन्या अगोदर सांगितलं होतं की आम्ही आता जे अंगणवाडी पदभरती आहे हे लवकर काढणार आहोत आणि त्यानुसार त्यांनी पदभरतीसुद्धा काढलेली आहे आणि नवीन अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, त्याचबरोबर मुख्य सेविकाताई यांची पदभरतीसुद्धा होत आहे, झालेली आहे. त्याचबरोबर आणखी एक चांगला निर्णय त्यांनी घेतलेला होता की मानधनाबद्दलचा, जो की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचा जे मानधन आहे ते वेळेवर होत नव्हतं, त्याच्यासाठीचा निर्णयसुद्धा त्यांनी घेतलेला आहे. आणि आता यानंतर जसं की आता 4-5 3-4 महिने झाले की तुमचं जो मानधन आहे ते वेळेवर तुम्हाला मिळत आहे दर महिन्याला, तर हा निर्णयसुद्धा त्यांनी घेतलेला होता आणि म्हणूनच तुमचं जे मानधन आहे दरवेळेला बरोबर होत आहे किंवा येत आहे असे शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. मी 2-3 शासन निर्णय जे आहेत ते मानधनाबद्दलचे मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत. तर आता या बजेटमधून आपली हेच अपेक्षा आणि माझ्या चॅनलची सुद्धा अशीच अपेक्षा आहे की तुम्हाला काहीतरी गोड बातमी आता मिळायला पाहिजे आणि लवकरच आता बजेट पेश होणार आहे आणि त्या बजेटमध्ये ते काय निर्णय लावतात, काय तुमच्यासाठीचे महत्त्वाचे निर्णय घेतात, काय बजेट पेश करतात, हे आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.